नमस्कार मंडळी, आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मोनिका अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर बघा, हा जो बॉक्स दिसतोय तो दिवाळीत मला मिळालेला, म्हणजे मला नाही मालकांना मिळालेला. तर आपल्या बऱ्याच जणींच्या घरी मुली असतात, मुलं असतात, मुलांचे तेवढे ॲसेसरीज असतात त्या नसतात, पण मुलीं जर असतील तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघावा. कारण मुलींच्या अगदी छोट्या छोट्या एवढ्या वस्तू असतात, टिकली, बांगडी, लिपस्टिक, गळ्यातलं, कानातलं, नाकातलं, अगदी कुठे ठेवावं या विचारानेच कंटाळून जातो आणि मग त्या वस्तू ज्या आहेत त्या लवकर भेटत नाहीत. तर मग मालकांना हा बॉक्स जो आहे तो दिवाळीत मिळालेला. त्याच्यात काजू, बदाम, किशमिश आणि पिस्ता असे चार प्रकारच्या चार छोट्या छोट्या पाऊच होते. तर म्हटलं ह्या बॉक्सचं आपण रियूज याला करून टाकावं, कारण मुलींच्या ज्या वस्तू आहेत तर त्या अस्ताव्यस्त ह्या बॉक्समध्येच एका मी ठेवलेल्या आणि छोटे छोटे डबे असतात त्याच्यामध्ये सुद्धा बाकीच्या काही मी ठेवलेल्या. तर तुम्हाला जर अशा प्रकारे वस्तू ठेवायला कंटाळा येत असेल तर हे बॉक्स दिवाळीला आपल्या सगळ्यांकडेच अशा प्रकारे येतात किंवा कोणाला मिळालेले असतात किंवा आपण स्वतः तरी ते घेत असतो, म्हणून ह्या बॉक्सचा रियूज आपण नक्कीच करावा. आणि जर तुमच्याकडे असे बॉक्स नसतील तर तुम्ही मार्केटमधून परचेससुद्धा करू शकतात. तर असे बॉक्स परचेस न करता मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे की कशा प्रकारे ॲसेसरीज ठेवण्यासाठी सुद्धा बॉक्स आता खूप छान छान मार्केटमध्ये आहेत आणि खूप कमी त्यांचा भाव असतो, परंतु आपल्या वस्तू ज्या असतात त्या अगदी व्यवस्थित राहतात. तर हा जो बॉक्स आहे तर तो असा चार याचा बॉक्स होता, म्हणजे त्याच्यात चार छोटे छोटे बॉक्स जे आहेत ते होते आणि त्याच्यामध्ये आपण सहज कुठल्याही ज्या छोट्या छोट्या मुलींच्या वस्तू असतात, ब्रॅसलेट असेल, कानातलं असेल, बिंदी असेल किंवा मग नेकलेस असतात वेगवेगळ्या, तर नेलपेंट असतात, काजळ असतं, तर त्या बऱ्याचशा वस्तू आपण याच्यात ठेवू शकतो. त्यासोबतच आपण वस्तू ठेवण्यासाठी झिपलॉक बॅग ज्या असतात त्यांचा वापर जरूर करावा, त्याच्याने सुद्धा आपली वस्तू जी आहे ती सुरक्षित राहते. मार्केटमध्ये खूप सारे डबे आता अवेलेबल आहेत जे तुम्ही ह्या ॲसेसरीज ठेवण्यासाठी वापरू शकतात. तर त्याच्यात मी तुम्हाला जो वरचा लांबडा डबा दाखवत आहे तर त्याच्यात तुम्ही छोटे जे असतात कपडे मुलांचे, सॉक्स वगैरे, तर ते सुद्धा ठेवू शकतात. त्यानंतर अशा वस्तूसुद्धा ठेवू शकतात. त्यानंतर हा पांढरा डबा जो दिसत आहे तो सुद्धा मी मार्केटमधून घेतलेला आहे आणि कानातलं नाकातलं एकाच ठिकाणी आपल्याला ठेवता येतं आणि ठेवताना काळजी घ्यायची आहे की प्रत्येक वस्तूत आपल्याला कापूस ठेवायचा आहे, जेणेकरून आपली वस्तू जी आहे ती एकमेकांना लागून खराब होत नाही. आता तुम्हाला दिसत असेल की जी सोनाराकडे आपण जातो तर त्या छोट्या डब्या मिळतात, तर त्या डब्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या कलरच्या नथी असल्यामुळे मी मध्ये कॉटन ठेवला आणि त्यानंतर दुसरी जी नथ आहे ती ठेवली. दोन नेकलेस जर एकाच ठिकाणी ठेवायचे असतील तर खाली नेकलेस ठेवून वरती कापूस ठेवायचा आणि त्यानंतरच मग दुसरी जी गळ्यातील सर असते ती आपण ठेवू शकतो. याच्याने काय होईल की दोघी वस्तू एकमेकांना लागणार नाहीत आणि कॉटन असल्यामुळे त्या खराबसुद्धा होणार नाहीत. तर अशी काळजी आपण जर ह्या वस्तूंच्या बाबतीत घेतली तर आपल्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला लवकर मिळतातसुद्धा आणि त्या खराबसुद्धा होत नाहीत, जास्त काळ टिकतात. आणि झिपलॉक बॅग ह्यासुद्धा मी वापरत असते, तुम्हीसुद्धा नक्कीच वापरा. छोट्या वस्तू ज्या आहेत त्या हरत नाहीत, कारण इतक्या छोट्या छोट्या वस्तू असतात की त्या ऐन वेळेला एकमेकांमध्ये गुंडाळून जातात आणि आपल्याला मिळत नाहीत आणि मग आपली धांदल उडते. तर झिपलॉक बॅग किंवा तुम्ही जो नेकलेस मिळतो त्याचीच बॅग जी आहे ती सांभाळून ठेवायची आणि त्याच्यातच परत ती वस्तू जी आहे ती ठेवून द्यायची. म्हणजे मग कानातलं आणि गळ्यातलं हे आपल्याला लगेच एकाच ठिकाणी ठेवून ते सापडतं. तर असा बॉक्ससुद्धा तुम्ही नक्की यूज करू शकतात. आज मी तुम्हाला अशा प्रकारे हे तीन बॉक्स दाखवले ज्याच्यात आपण वस्तू ज्या आहेत त्या ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. तर कपाटात अशा प्रकारे ह्या वस्तू ठेवल्यात की आपल्याला पटकन मिळतातसुद्धा आणि वस्तू ज्या आहेत त्या सुरक्षितसुद्धा राहतात. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.